आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
कणकवली तालुक्यातील जानवलीतील 2 बिल्डिंगमध्ये शुक्रवारी मध्यरात्री धाडसी चोरीची घटना उघडकीस आली आहे. दोन्ही बिल्डिंगमध्ये 7 फ्लॅट चोरट्यांनी फोडले. मोठ्या प्रमाणावर सोन्याचे दागिने, रोख रकमेवर डल्ला मारलाय. पोलिसांचं पथक घटनास्थळी दाखल झालाय. या 7 फ्लॅटमध्ये सावंत यांच्या मालकीच्या एका किराणा दुकानाचा समावेश आहे. गुरुवारी रात्रीपासून सुरू असलेल्या पावसाचा आधार घेत चोरट्यांनी रात्री 1:30 ते 2 वाजेपर्यंतच्या दरम्यान धाडसी चोरी करण्याचा प्रयत्न केला. नजीकच्या ब्रह्माकुमारी अपार्टमेंटमध्ये असलेल्या सीसीटीव्हीवरून मध्यरात्रीच्या सुमारास 2 चोरटे या रस्त्यावरून जात असल्याचं पोलिसांना आढळून आलंय. कणकवलीतील SM हायस्कूलमध्ये कार्यरत असलेले शिक्षक विजय सातपुते यांच्या मालकीच्या फ्लॅटमधील तब्बल 14 तोळे दागिन्यांवर चोरट्यांनी डल्ला मारलाय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.